नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण परफेक्ट बाही कशी काढायची ते पाहणार आहोत अगदी सोप्या ट्रिकने. या ट्रिकने तुम्ही कोणत्याही साईजची बाही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने काढू शकतात. सर्वात प्रथम मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, इथे पहा, हा मी बॅक साईडचा भाग घेतलेला आहे जो मी पेपर कटिंग केलेला होता. आता याचा मुंड्याकडचा जो भाग आहे तो मी असा क्रॉसमध्ये मोजून घेत आहे. पहा, इथे आठ इंच येत आहे या टोकापासून या टोकापर्यंत. आता आठ इंचामध्ये अर्धा इंच ॲड करायचं म्हणजेच साडेआठ इंच ही आपल्या बाहीची घडी असणार आहे. ही ट्रिक तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजला किंवा ड्रेसला सुद्धा वापरू शकता. म्हणजेच आपल्याला इथे साडेआठ इंचाची घडी घ्यायची आहे आणि बाहीची लांबी जी आहे ती आपल्या आवडीनुसार आपल्याला कमी जास्त ठेवता येते. तर इथे मी साडेआठ इंचावरती टिक करून घेते, वरतीसुद्धा साडेआठ इंचावरती टिक करून घेते. इथे मला थोडीशी लांब बाही काढायची आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी मोठीच अशी साईज आखून घेते. तुम्हाला इथे छोट्या साईजची चार इंचाची सुद्धा बाही याच ट्रिकने काढता येईल. अगदी सोपी ट्रिक आहे. तर पहा, साडेनऊ इंचाची बाही इथे मला पाहिजे, अर्धा इंच ॲड करून म्हणजेच दहा इंचावरती इथे मी इथे टिक करून घेतलेली आहे. ही जी बाही आहे ती अगदी परफेक्ट बसते ब्लाऊज शिवताना, कोणत्याही कुठेही खेचायची गरज लागत नाही कोणत्याही ठिकाणी. हे पहा, असा हा चौकोन आकार मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता वरून इथपर्यंत आपल्याला तीन इंचावरती टिक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ते तीन इंचावरती मी टिक करून घेतलेला आहे. इथून इथे आपल्याला दीड इंच म्हणजेच शिलाई मार्जिनसाठी मी दीड इंच घेते ब्लाऊजवरती, म्हणून इथे सुद्धा बाहीला आपण दीड इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. पहा, आणि इथे बंद बाजू आहे तिथून मी एक इंचावरती टिक करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता दीड इंचावरती जी मार्किंग केलेली आहे ती आणि एक इंचावरती केलेली जी मार्किंग आहे ती अशी दोन्हीही पट्टीच्या मदतीने आपण क्रॉसमध्ये अशी जोडून घ्यायची. आता पहा, ह्याचं माप जे आहे ते आपण टेपवरती मोजायचं किती आहे ते, पावणे सात इंच येत आहे. आता याचं आपल्याला अर्ध करायचं आहे, तर अर्ध असं करायचं, टेप जे आहे ते आपल्याला व्यवस्थित दुमडून घ्यायची आणि ते माप जे आहे ते या लाईनवरती ठेवून तिथे टिक करून घ्यायचं. म्हणजे हा झाला या लाईनचा मध्य. आता याच्यावरती आपल्याला वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशा पद्धतीने एक टिक करून घ्यायचे आणि मग आता बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी sopy bahi आहे काढायला अगदीच.
व्यवस्थित आणि सुंदर बाही ही तयार होते. कुठेच ही बाही कमी पडत नाही, काही नाही, व्यवस्थित बसते. आता दंडघेर आपल्याला इथे टाकायचा आहे. तर पहा, साडेपाच इंच आपल्याला फिटिंग करून येणार आहे, त्यासाठी इथे साडेपाच आणि वरती दीड इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने हे क्रॉसमध्ये मी आता जोडून घेते. हे पहा, इथे मी अशी एक लाईन आखून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही बाही जी आहे ती आपली तयार झालेली आहे. सुरुवातीला कटिंग करताना वरचा जो गोलाकार आहे तो आधी कट करायचा, दोन्ही एकत्र कट करायचे नाहीत. मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे आपल्याला बाही जी आहे ती कटिंग करायची आहे. हे पहा, आता जो वरचा आकार आहे म्हणजे तो आहे बॅकचा आकार, तो आधी व्यवस्थित दोन्ही पेपर कापून घ्यायचे अशीच, कारण ही घडी आहे आपल्या पेपराची. आता मी दाखवते तुम्हाला ही घडी आहे जी ती उघडून दाखवते. हे पहा, ही अशी. आता जो हा खालचा आकार आहे तो आपण कट करून घेणार आहोत. हा आहे फ्रंटचा आकार. फ्रंटला थोडासा खोलगट आकार आपण देत असतो बाही कट करताना. तर पहा, हे सुद्धा आपलं कट करून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी बाही आहे ती आपली इथे तयार आहे, व्यवस्थित बनून तयार आहे आणि स्टिचिंग करताना सुद्धा व्यवस्थित ही स्टिच होते. तर अशी बाही तुम्ही कोणत्याही साईजला नक्कीच या ट्रिकने कट करून पहा, अगदी व्यवस्थित ही बाही तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मंडळी. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.